बरं गुरुजी, काही लोक म्हणतात की देव वगैरे काही नसतो, सगळं आपल्या नशिबावर अवलंबून असतं आणि आपलं नशीब आपण स्वतः घडवतो. याबद्दल तुम्ही काय सांगाल? हे बरोबर की हे चूक?
खूप छान आहे, कारण अशाच गप्पा तुम्ही रंगवत चाललाय. वेगवेगळे प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याची तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे आणि आपल्या प्रेक्षकांसाठी फार महत्त्वाचे तुम्ही प्रश्न विचारताय. मलाही आनंद होतोय आणि स्वामी कृपेने त्या प्रश्नाची उत्तरं चांगली जात आहेत. प्रेक्षक हो, कर्मसिद्धांताचा होणारा परिणाम म्हणजे नशीब. जर आपल्याला नशीब घडवायचं असेल तर कर्माचरण अतिशय शुद्ध असलं पाहिजे. आज जर मी काम नाही केलं तर मला पुढच्या महिन्यामध्ये 1 तारखेला पगार मिळणार नाही.
म्हणजे काही जण म्हणतात असेल माझा हरी तर देईल खाटल्यावर, तर ते नसतं तसं.
नाही, हा, ते अजिबातच नाहीये. किंवा काही लोक म्हणतील की माझ्या नशिबात आहे कलेक्टर व्हायचं, मी कलेक्टर होणारच होणार. अभ्यास केल्याशिवाय कसा कलेक्टर होणार?
म्हणजे एखाद्याची पत्रिका त्यांनी कोणाला दाखवली आणि पत्रिका बघून जर का ज्योतिषांनी सांगितलं की तू कलेक्टर होणार आहेस, पण अच्छा मी कलेक्टर होणार म्हणून हा तसाच बसला आणि अभ्यासच नाही केला तर नाही होऊ शकणार. बरोबर
कसा कलेक्टर होईल तो? तर त्याच्यासाठी नशीब हा फॅक्टर फार वेगळा आहे. तर आता मी आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला समजून सांगायचं झालं तर प्रेक्षक हो, स्वामींच्या माध्यमातून आध्यात्मिक लेवलला जे मला ज्ञान मिळालेलं आहे ते ज्ञान मी तुमच्या समोर शेअर करतो. ताई, आपल्या आयुष्यात नशिबाप्रमाणे 20% घटना घडते घडते, पण 20%. आपण ज्या घराण्यात जन्माला आलेलो आहे त्या कुलदेवीचा आशीर्वाद 20%. आपले जे पूर्वज आहेत, मेलेले आहेत, त्या पितरांचा आशीर्वाद 20%. आपण ज्या घरात राहतो त्या घरातल्या वास्तूचा दोष 20% आणि आपलं आचरण 20%. तुम्ही कितीही चांगलं वागा, कितीही सभ्य असा, तुम्ही सभ्य आहात, खूप सभ्य आहात म्हणून तुमच्या आयुष्यात चांगल्या घटना घडणार नाही.
नाही, तुम्ही त्याच्यासाठी काम करणं गरजेचं असतं.
त्याच्यासाठी तुमचं कर्माचरण चांगलं पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी आता बघा, एखादा विद्यार्थी खूप कष्ट घेऊन अभ्यास करतो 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 आणि शेवटी फेल होतो किंवा त्याला लायक असून सुद्धा त्याला ती नोकरी मिळत नाही. इथे मग नशिबाचा फॅक्टर येतो. कारण आता तुम्ही फिल्म इंडस्ट्रीज मध्ये आहात, मला खरं सांगा की गल्ली बोळात कितीतरी स्ट्रगल करणारे आणि कितीतरी सुंदर ऍक्टिंग करणारे, डान्स करणारे कितीतरी लोक आहेत, त्यांना का प्लॅटफॉर्म मिळत नाही हो? काहीतरी कारण असलं पाहिजे ना.
मग मोठे मोठे हिरो आणि हिरोईनचे त्यांच्याच मुला मुलींना सिनेमा धडाधड मिळतात आणि त्यांचे चालतात. काहीतरी कारण असेल ना हो?
मला कुठेतरी असं वाटतं की कारण असं आहे की त्या त्या लोकांना तो ऍक्सेस जिथे मिळतो, जी वाट माहिती असते आणि जे तिथपर्यंत पोहोचतात.
म्हणजेच कर्माचरण.
एक्झॅक्टली.
म्हणजेच कर्माचरण. त्याच्या घरामध्ये तसं वातावरण आहे, ते कर्माचरणाचं वातावरण आहे.
म्हणजे आत्ता तुम्ही नेपोटिझम बद्दल बोललात, कारण त्यांच्या घरात ते वातावरण असतं, ते तिथपर्यंत पोहोचू शकतात म्हणून त्यांना मोठ्या मोठ्या फिल्म्स मिळतात.
करेक्ट,
पण एका गल्लीमध्ये एक साधा मुलगा जर का असेल पण प्रचंड टॅलेंटेड असेल, त्याला तिथे कसं पोहोचायचं तेच माहिती नसेल, तर मे बी त्याचं ते नशीब नाही फळफळणार.
मिळू शकतात. त्याचं घरातलं वातावरण नाहीये आणि त्याला कर्माचरण माहित नाहीये.
हं, हं,
कर्माचरणामध्ये काय येतं, कोणाशी भेटावं, कसं वागावं, कसं बोलावं, हे सगळं नाही माहित आहे ना.
हं, हं, हं.
आता कधीतरी तुम्ही माझ्याकडे आला होता, तुमची ओळख होती, त्यामुळे आपण एकमेकाशी गप्पा मारतोय.
हां. हो, हो.
हे कर्माचरणाचा भाग आहे. असंच नाही झालं की मी कोणाला तरी फोन केलाय आणि ताई तुम्ही या आणि लगेच आपण चर्चा करू, असं नाही झालेलं ना. हा कर्माचरणाचा भाग आहे.
बरोबर.
म्हणून कर्मसिद्धांताचा होणारा परिणाम म्हणजे नशीब. आपल्याला जर नशीब बदलायचं असेल किंवा घडवायचं असेल तर कर्माचरण आणावंच लागतं आणि कर्माचरण शुद्ध होण्यासाठी अध्यात्मात यावंच लागतं, त्याशिवाय प्युअरिटी मिळत नाही.
हं, हं. वाह! वाह!
आणि अध्यात्म जर तुम्ही म्हणाल तर अध्यात्म एक असं आहे. अध्यात्म म्हणजे काय तुम्हाला नेमकं समजावून सांगतो ताई.
हं,
अध्यात्म म्हणजे आपल्याला विष्णू पुराणाचा थोडासा आधार घ्यावा लागेल.
हं,
विष्णू पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की सुरुवातीला मगाशी सांगितल्याप्रमाणे एक मोठा गोळा फिरत होता, पृथ्वी निर्माण झाली, पाणी आलं, ते पाणी वाहत आलं, त्यामध्ये एक छोटंसं पिंपळाच्या पानावरती एक बालक आलं, ते बालक पृथ्वीवरती त्यांनी पाय ठेवला आणि मग ते मोठं झालं आणि त्याला असं वाटलं की मी आता एकटा आहे, म्हणून माझ्या एकटापणा माझा दूर होण्यासाठी कोणीतरी असावं, म्हणून त्याच्या बिंबीतून त्यांनी ब्रह्मदेवाला निर्माण केलं.
हं, हां.
आणि ब्रह्मदेवाला निर्माण केल्यानंतर ब्रह्मदेवाला सांगितलं की आता तुम्ही जीव निर्माण करा. मग ब्रह्मदेवाने प्रश्न केला, मी जीव निर्माण करेन परंतु त्याच्यामध्ये मी प्राण कोणाचा टाकू?
हं, हं,
बघा, महत्वाचा विषय आहे. ब्रह्मदेवाने विष्णूला प्रश्न केला, मी जीव निर्माण करेन पण त्याच्यामध्ये प्राण कोणाचा टाकू?
हं, हं,
तर विष्णू म्हणाले माझ्यातला थोडासा अंश घेऊन त्याच्यामध्ये टाक.
हं, हं, हं,
मग प्रत्येक जीव निर्माण करत गेले आणि विष्णूतला थोडासा अंश त्यात टाकत गेले.
हं, हं. म्हणून असं आपण म्हणतो का, की माणूस जेव्हा मरतो तेव्हा त्याचा आत्मा वर जाऊन देवाला मिळतो आणि तो परमात्मा होतो?
तो मोक्ष, मोक्षसाठी तो मोक्ष म्हणता तुम्ही.
अच्छा. हं, हं,
आता इथे काय झालं की ब्रह्मदेवाने एक थोडासा अंश घेतला आणि एक जीव बनवला, पुन्हा दुसरा अंश घेतला, दुसरा जीव बनवला.
हं, हं,
सर्वाद्य, आद्य म्हणजे सर्वाद्य, सर्वात पहिला असणारा विष्णू.
हं, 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 हं,
सर्वाद्य आद्य आत्मा थोडासा घेतला ते अध्यात्म.
अच्छा अच्छा.
म्हणजे विष्णूतून थोडस आत्मा त्याच्यातला जो घेतला आद्य आत्मा आणि तो एका जीवामध्ये टाकला ते झालं अध्यात्म. आणि मग असं टाकत टाकत जीव भरपूर बनवले आणि मग तो जीव त्याच्या कर्माचरणानुसार तो मलिन होत गेला आणि मग मलिन होत गेलेला जीव पुन्हा मृत्यूनंतर त्याला कुठे सोडायचं? तर त्याला एक जागा दिली गेली. तू शुद्ध झाल्याशिवाय पुन्हा तू माझ्यामध्ये म्हणजे विष्णूमध्ये सामावलं जाऊ शकत नाही. म्हणून पुण्य, म्हणून तो शुद्ध अवस्थेत असला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे एखादा प्रोडक्ट जर आपण एखाद्या दुकानातून विकत आणला आणि आपल्याला नको असेल तर आपण लगेच त्याला रिटर्न दिला पाहिजे. आपण इकडे यूज करून त्याला खराब करून तो दुकानवाला कसा घेईल? तसंच आहे. म्हणजे अध्यात्म म्हणजे काय? सर्वाद्य आत्मा, त्याला अध्यात्म असं म्हणतो आपण.